G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त व्यंकटेश लॉन्स, भिगवण, तालुका इंदापूर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले असून यावेळी सरपंच प्रतिनिधी आणि युवा उद्योजक मारुती उर्फ नानासाहेब बंडगर यांनी भिगवण परिसरातील तरुणांना अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जास्तीत जास्त तरुणांनी रक्तदान करण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी त्यांच्यासोबत राजाभाऊ देवकाते आणि कुंडलिक भाऊ बंडगर हेही उपस्थित होते. भिगवण परिसरातील तरुणांनी मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान करून सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी होऊन गरजू रुग्णांना मदत करावी असे नानासाहेब बंडगर शेवटी म्हणाले आहेत. पहा, युवा उद्योजक आणि सरपंच प्रतिनिधी मारुती उर्फ नानासाहेब बंडगर काय म्हणाले ते.
नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त व माननीय दत्तात्रय मामा भरणे, क्रीडा, युवक कल्याण व अल्पसंख्याक, महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंदापूर तालुका व कैलासवासी भगवानराव भरणे प्रतिष्ठान यांच्या सौजन्याने व ग्रामपंचायत मदनवाडी व तक्रारवाडी यांच्या सहकार्याने प- रो- शुक्रवार दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता दहा ते पाच या वेळेत स्थळ व्यंकटेश लॉन्स, मंगल कार्यालय, मदनवाडी चौफुला या ठिकाणी रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेले आहे. या रक्तदान शिबिरात शिबिर शिबिरासाठी अं, आपले पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे प्रदीप दादा गारटकर व श्रीराज भैया भरणे या दोघांच्या शुभ हस्ते सकाळी दहा वाजता उद्घाटन होईल व त्या शिबिरासाठी जे तक्रवाडी असेल, भिगवण असेल, मदनवाडी असेल, सर्व परिसरातील येणाऱ्या रक्तदात रक्तदात्यास प्रत्येकी जो रक्तदान देईल त्याच्यासाठी पाण्याचा जार व मोबाईल हँडसेट, मोबाईलचा हेडफोन व वॉच, हँडवॉच असे प्रत्येक रक्तदात्यास एक गिफ्ट दिलं जाईल. असं हे तीन गिफ्ट ठेवलेले आहे. या तिन्ही गिफ्ट प्रत्येक रक्तदात्यास न देता प्रत्येक एक गिफ्ट हे कुठलंही स्व इच्छेने त्यांना देण्यात आहे. तरी सर्व परिसरातील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन रक्तदान करावं असं. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. त्या- त्यामुळे देशाला रक्ताची पुरवठा आहे आता सध्याच्या, त्या पुरवठा पूर्ण होईल व फुल नाही फुलाच्या पाकळीतून आपल्या मदनवाडी गावातून किंवा परिसरातून जे ब्लड डोनेट होईल ते देशाच्या कार्यास आपल्याला सहकार्य होईल. त्यामुळं सर्वांनी रक्तदान करावं असं कळकळीची विनंती करतो व थांबतो.
G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, भिगवण, इंदापूर.